व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षणाला जन्म देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता अहिल्यादेवी होळकर आणि सर्व महापुरुषांच्या विचारास प्रथम त्रिवार अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, Republican Party of India Ambedkar गटाचे आदरणीय सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या माध्यमातून आज जो मला सन्मान भेटलेला आहे आणि व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर आणि प्रियदर्शिनीताई निकाळजे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा यांच्या उपस्थितीत आणि आपल्या प्रमुख वक्ते म्हणून जे आहेत सन्माननीय
संविधानाचं वाटप करायचं.
शेख सुभान अली साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मला जो सचिन भाऊंनी जो सन्मान दिला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी ह्या सर्व उपस्थित मान्यवरांचे आणि सचिन भाऊंचे मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो आणि खरोखर मला आनंद व्यक्त होतो. ताई, आज 75 वर्ष होतात संविधानाच्या याला आणि आपण 3 वर्षापूर्वी भारत स्वतंत्र झालेल्या 15 ऑगस्टचे सुद्धा 75 वर्ष झालं हर घर झेंडा, तसं हर घर संविधानाचे परिपत्रक निघाले, पण संविधान हर घर नाही पोहोचलं, त्याचं मात्र मला दुःख होतं. सरकार कुठंतरी कमी पडतंय, सचिन भाऊ कमी पडत नाही. त्यासाठी सचिन भाऊसाठी एक जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवायच्या आहेत की हे सरकारने करायचंय बरं का, आणि सरकार करत नाही, परिपत्रक काढते, नुसतं कागदावर लिहितंय हर घर संविधान. आणि कालपर्यंत नाही झाल्यामुळे आम्ही परत मेल केलं, परत काल एकदा परिपत्रक निघलंय ताई, संविधान करायचं साजरा गव्हर्नमेंटने, आणि तरी सुद्धा होत नाही. आम्ही फार प्रयत्न करतोय, पण सचिन भाऊला कुठं परिपत्रक काढायची गरज पडत नाही. आवर्जून हे मला सांगायचं होतं म्हणून मी बोलतोय की परिपत्रक न काढता सुद्धा गेले 4 वर्ष सचिन भाऊ हा कार्यक्रम करतात. हा उल्लेखनीय कार्यक्रम आहे. ॲक्च्युली आता येणार.